दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पश्चिम बंगालमधील police कस्टडीतून फरार झालेल्या आरोपीला नाशिकमधून गुंडाविरोधी पथकाच्या धडाकेबाज कामगिरीतून अटक करण्यात आली असून या उल्लेखनीय कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. साधारणपणे एक महिन्यापूर्वी पश्चिम बंगालमधील पूर्व बर्धमान जिल्ह्यातील कालना police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 934/2024 भारतीय दंडसंहितेच्या कलम 305 ब अंतर्गत आरोपी सुजॉय बिमल मालिक याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर न्यायालयाने त्याला police कोठडीत ठेवण्यात आदेश दिले. मात्र 21 जानेवारी रोजी कालना पोलिसांनी त्याला रुग्णालयात तपासणीसाठी नेत असताना तो police कस्टडीतून पळून गेला. या प्रकरणी नवीन गुन्हा दाखल करण्यात आला आणि फरार आरोपी नाशिकमध्ये असल्याची माहिती मिळताच पश्चिम बंगाल पोलिसांनी Nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या आदेशावरून गुंडाविरोधी पथकाने तपासाला सुरुवात केली. गुप्त माहितीच्या आधारे पथक प्रमुख सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना आरोपी सातपूर येथील कार्बन नाका परिसरात बांधकाम मजुरीसाठी आलेला असल्याची माहिती मिळताच त्यानुसार शोधमोहीम राबवत असताना 4 ऑगस्ट रोजी एबीबी सर्कल जवळील जिल्हा परिषद इमारतीच्या बांधकामस्थळी आरोपी मजुरीचे काम करताना आढळून आला. पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले आणि सुनीता कवडे यांच्या सहकार्याने त्याचा पाठलाग करून अत्यंत शितापीने त्याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीला ट्रान्झिट रिमांडसाठी न्यायालयात हजर करून 5 ऑगस्ट रोजी पश्चिम बंगालकडे रवाना करण्यात येणार आहे. ही उल्लेखनीय कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.